सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. मी Vaibhav Sadaphule, कार्याध्यक्ष व प्रवक्ता, ब्लॉक काँग्रेस कमिटी, बदलापूर शहर. आज खरं तर या व्हिडिओ मार्फत बोलण्याची माझी मनस्थिती नाहीये, कारण की आपल्या सर्वांना माहिती असेलच की 3 नोव्हेंबर 2024 रोजी मी माझ्या वडिलांना गमावलंय. परंतु आपण सगळेजणांना माझं कार्य माहिती असेल, माझी कार्यपद्धती माहिती असेल. माझ्या या राजकीय प्रवासात, सामाजिक प्रवासात अनेक वेळा संकट आली. प्रत्येक संकटाने मला कुठे ना कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न केला, मला या प्रवाहातून बाजूला सारण्याचा प्रयत्न केला आणि त्या प्रत्येक प्रसंगात माझ्या वडिलांनी मला नेहमी हेच सांगितलंय की जेव्हा केव्हा आपण कोणत्या चांगल्या गोष्टीकडे वाटचाल करतो त्यावेळी आपल्या प्रवासात अनेक अडथळे येतात जे आपल्याला थांबवण्याचा प्रयत्न करतात. असे अनेक अडथळे तुझ्या प्रवासात येतील, परंतु तुला थांबायचं नाहीये. तू जे जगाला सांगितलंय की तू एक सामान्य गोरगरीब कुटुंबातला तरुण या शहराचा नगरसेवक होऊन दाखवशील, या शहरामधले जे मूळ प्रश्न आहेत ज्याला दुर्लक्षित केलं जातं त्या मूळ प्रश्नांना तू नक्कीच न्याय देशील. हे जे तू आत्ता इतक्या वर्षांपासून तू लोकांना सांगतो ते तुला पूर्ण करणं आहे. आणि माझ्या वडिलांनी मला सांगितलं होतं की तू यासोबत मी नेहमी असणार आहे आणि त्याच्यामुळे तुला ही लढाई लढायची आहे. कोणत्याच गोष्टीचा विचार न करता, कोणत्याच गोष्टीचं कोणत्याच कारणाने तुला न थांबता तुला या प्रवाहात तुला चालत जायचंय. तुझ्या समोरचे विरोधक हे तुझ्या सोबतचे जरी असले तर ते तुझे विरोधक असतील, कारण की त्यांना तुला कुठे ना कुठेतरी पुढे जाऊन द्यायचं नाहीये. पुन्हा एकदा माझ्या वडिलांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. आणि पप्पा, तुम्ही जिथे कुठे असाल, मी कालही थांबलो नव्हतो, आजही थांबणार नाही आणि उद्या सुद्धा थांबणार नाही. तुम्हाला दिलेला शब्द मी नक्कीच पूर्ण करेन. जय भीम, जय शिवराय.